हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी. कमेंटचे रिप्लाय राहिलेले आहेत. काही ताईंचं असं म्हणणं होतं की तू ठराविक ताईंनाच रिप्लाय देते, तर असं काही नाही ताईनो. व्हिडिओ गेल्यानंतर थोडा वेळ थांबते, देते. काय झालं ते पण सांगते. सध्या ना मी एडिटिंग करेपर्यंतच डोळ्यासमोर जेवढा वेळ माझा मोबाईल असेल तेवढा वेळ माझ्या डोळ्यातून, दोन्ही डोळ्यातून एवढं पाणी गळतं, सलग पाणी. म्हणून मी स्क्रीनच्या संपर्कात थोडंसं कमी राहायला लागलेले आहे. आता डोळे जेव्हा चेक करेन, जेव्हा त्याच्यावरचं सोल्युशन काढेल, त्यावेळेला थोडंसं कमी येईल. पण मला तसं जाणवायला लागलं की माझ्या डोळ्यांना हल्ली त्रास व्हायला लागला आहे. आणि पूर्ण कमेंटचे रिप्लाय देईपर्यंत कमीत कमी दोन तास लागतात, कारण पद्धतशीर मी रिप्लाय देते, तुम्हाला माहीत आहे. इतरांगत मी असं नुसतं thank you so much म्हणून सोडून देत नाही. ज्यांचे प्रश्न असतात त्यांचे प्रश्न, ज्यांनी प्रेम दिले त्यांना प्रेम देते. त्यामुळं थोडंसं समजून घ्या म्हणेन मी. बाकी तुमचं जी काय आहेत ना उत्तरं, ती मी व्हिडिओच्या माध्यमातून देईन. आणि कोणालाही एकाला एक असं नाही करणार. तुमच्या सगळ्यांमुळे आम्ही आहोत, असं नाही की कोणा एकामुळे आहे. त्यामुळे मनात गैरसमज नसावा. भाज्या जेवढ्या काय आणलेल्या होत्या ना तेवढ्या सगळ्या धुतल्या, कोथिंबीर नीट केली. आणि काही अशी असतात बघा की देठं जी कवळी कवळी असतात, थोडीशी साल वगैरे त्याची काढून मी ती घेतली. एका टायमाची भाजी होते त्याच्यामध्ये, ते वेस्टच आपण टाकतो तर ते. आणि भरपूर सारा लसूण घेतलेला आहे. आज भाजी बनवत आहे मी. तुम्ही हसाल काही जण, पण जुन्या ताईंना माहीत आहे. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. कांदा जो आहे थोडा मोठा मोठा घेतला होता, तो व्यवस्थित भाजून घेतला. आणि त्याच्यानंतर जे आपले कोथिंबीर जी होती ना त्याचे दांडकी आणि लसूण जो होता ना त्याचं वाटण मी ॲड केलेलं आहे. दांडक्यामध्ये थोडंसं पाणी घातलं ना तर ते व्यवस्थित बारीक होतं. तुम्ही जर असंच मोठं करायला गेला तर होत नाही, सालं सालंमध्ये दिसतात. त्याच्या त्याच भांड्यामध्ये मी थोडीशी हिरवी मिरची जी आहे ती घेतलेली आहे. हे सगळं शिजू दिलं आणि त्याच्यानंतर मग कढीपत्ता टाकलेला आहे. हिरवी मिरची याच्यामध्ये डाळ वाटली तर तुम्ही हरभरा वगैरे तुमच्या आवडीची डाळसुद्धा घालू शकता. बरं, मी भाजी कशाची बनवत आहे तर कलिंगडं. तुमच्या दादाने माझे उपवास होते त्या दिवशी ना भरपूर काय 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 आणलेलं होतं, जसं लस्सी असू दे, ते केळाचे चिप्स असू दे, पुन्हा कलिंगडं आणलेली होती. तर कलिंगडं खाल्ल्यानंतर त्याच्या खाली जी साल राहते ना, तर त्या सालीचा पाठीमागचा हिरवा भाग जो आहे तो काढून टाकायचा आणि वरचा पण गोड भाग आहे तो व्यवस्थित खरडून काढायचा आणि मधला जो प्रॉपर साल आहे ना ती बारीक बारीक चिरली, धुतली आणि त्याची मी भाजी बनवत आहे. बऱ्याच जणींना ऐकायला थोडंसं वेगळं वाटेल, पण खूप छान, खूप चवीला लागते. भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते. तुम्ही एकदा करा, पण हो थोडकी करा, नाहीतर करून मात्र नको, कोणाला टेस्ट आवडेल न आवडेल, कारण नवीन असतं थोडंसं असतं ना मनामध्ये सालीची भाजी सालीची भाजी, पण एकदा करून बघा. असो, त्याच्यामध्ये शेंगदाणं कूट जे आहे ते आवर्जून टाकायचं आहे. बाकी कुठली प्युरी नाही, कुठले मसाले नाहीत. पाणी टाकून गरगरीत शिजवून घेतलेलं आहे.
पुदिना पण आणलेला होता, तर त्या पुदिन्याच्या ज्या कांड्या असतात ना, तर त्या आम्ही पाण्यामध्ये टाकून ठेवलेत. आता याला जेव्हा कधी मुळं फुटतील त्यावेळेला वरती आम्ही पुदिना पण लावणार आहोत, कारण पुदिना जो आहे तो आधीमध्ये आपल्याला काही सारखा लागत नाही, पण जेव्हा कधी लागेल ना तेव्हा तो आपल्याला उपयोगाला येईल म्हणून आता ठेवले. बघूया, हा दिवस होता दुसरा दिवस आणि सकाळची जी काय आवरा, आज बेडशीट वगैरे बदलायचा माझा दिवस होता, त्यामुळे ते सगळं चेंज करत होते. बरं, काल ना कमेंट अशा होत्या की गुरुचरित्र पारायण महिलांनी करू नये का सोनाली, थोडंसं सांग. कोण म्हणत होतं पूर्ण वाचायचं नाही, असं ज्याचे त्याचे वेगवेगळे सांगतात, तर असं काही नाही आहे. फक्त मेन गुरुचरित्र जे आहे ते वाचू नये म्हणतात महिलांनी, कारण त्याच्यामध्ये वेद वगैरे असे आहेत, स्तोत्र मंत्र श्लोक असे येतात की जे थोडेसे आपल्यावर आघात करू शकतात, म्हणून ते सांगितलेलं आहे. त्याची डिटेल्स डीप माहिती मी दिलेली आहे ताईनो, पण तुम्ही रेग्युलर जे दिंडोरीचं आहे ते वाचू शकता, काही हरकत नाही. पूर्ण ग्रंथ वाचायचा आहे, पारायण कशी करायची काय, मीच नव्हे तर भरपूर सारे यूट्यूबला व्हिडिओ आहेत त्यांचे बघा, किंवा तुम्ही माझे बघितले तरी पण चालेल, तुम्हाला डिटेल्समध्ये मार्गदर्शन मिळेल. तिसरी गोष्ट, जे मी स्तो ह्याच्याबद्दल बोलले होते संकल्प घ्यायसाठी, तर हो, संकल्प दोन तीन प्रकारे घेतला जातो ताईनो. मी जो घेतलेला आहे तो पाणी सोडून संकल्प जो आहे तो एक आहे, आणि पाणी आचमन म्हणजे पिऊन सुद्धा संकल्प म्हणजे संकल्प केला जातो, त्याचा पण व्हिडिओ आहे. जर दोन वर्षापूर्वीचे माझे व्हिडिओ बघितले तर त्याच्यामध्ये सुद्धा मी ती पद्धत जी आहे ती शेअर केलेली आहे. असं नाही की बाबा सगळं एकाच व्हिडिओमध्ये आणि शॉर्टकटमध्ये आपण थोडंसं जातो ना त्यावेळेला थोड्याशा गोष्टी राहून जातात. पण काल ताईंनी कमेंट केल्या, चांगली गोष्ट आहे, इतरांना त्यांनी मार्गदर्शन दिले, पण मी प्रॉपर संकल्प कसा करावा, काय करावा आणि दोन तीन पद्धतीने आपण संकल्प करू शकतो. अजून असे प्रश्न होते की वैभवलक्ष्मी व्रत किंवा कुठलेही उपवास पकडले आणि अचानक जर गावी जावं लागलं तर तिथे पूजा मांडायची का? तर हो, तिथे मांडू शकता, पण कुठे तुम्ही सासरी जर तुमच्या जात असाल, आता तुम्ही मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये किंवा इतर कुठं आहे कामासाठी आणि तुम्ही सुट्टीला जर सासरी चाललाय तर सासरीची पूजा गृहीत धरली जाते, माहेरची धरली जात नाही, कारण आपण माहेरी पाहुणे असतो आणि सासरचं घर भले कुठे असू दे काही असू दे ते आपलं असतं. त्यामुळे जर तुम्ही तिकडे जाणार असाल तर तुम्ही उर्वरित राहिलेले जे काय आहेत ते सुट्टीतले तुमचे गुरुवार शुक्रवार तुम्ही तिकडे करू शकता. तिसरी गोष्ट, वैभवलक्ष्मी व्रताचं पुस्तक पूर्ण वाचायचं आहे का कुठली कथा? तर नाही, पहिलीच वाचायची आहे, जी कोणती असेल ती पहिली, योगिनीची असू दे शिलाची असू दे. पुढचा प्रश्न होता की तू संध्याकाळी पोती वाचते तर मग आंघोळ करते का? तर नाही, तसं काही नाही आहे. ज्यावेळेला वाटतं की मी दिवसभर भरपूर काम केले, घाम आलेला आहे, पण हा चेंज करून एक असा ड्रेस ठेवलेला आहे की जी फक्त मी पूजेसाठीच वापरते. बाकी बघा, ज्यांना होत असेल त्यांनी आंघोळ करा, पण जे वर्किंगमध्ये आहे, जे बाहेर जॉब करतात, घरी येऊन स्वयंपाक, मुलं, घरातली कामं आणि ते कधी आंघोळीचं बघणार आहेत, कारण पूजापाठ आवरायचं असतं, तर त्यांच्यासाठी सांगेन की मनामध्ये असं कुठलीही भावना आणू नका की मी आंघोळ केलेलीच नाही आहे, मी हेच केलेलं नाही आहे, तेच केलेलं नाही. मन शुद्ध जर असेल, आपण म्हणतो ना की मन में चंगा तो काटवट में गंगा, आणि ज्याच्या मनामध्ये खूप सारं घाण आहे, पाप आहे, खूप तो विचित्र माणूस आहे आणि खूप सेवा करतोय, खूप काय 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 करतोय, तर त्याच्या सेवेला झिरो अर्थ आहे. त्यामुळे तुम्ही डोक्यात एवढं ठेवा की तुमचं मन, तुमचं कर्म तुम्ही सगळीकडनं चांगलं जर असाल तर तुम्ही आंघोळ न करता आहे तशी जरी पूजा केली तरी ती देवाला मान्य आहे. मनामध्ये कुठल्याही प्रकारची घाण साठवून जी लोकं सेवा करतात, आता घाण म्हणजे काय असतं, कोणाची वृत्ती खूप नीच असते, कोण चोऱ्यामाऱ्या करतं, कोणाची वृत्ती वृत्ती अशी असते की मी समोरच्याचं नुकसान कसं करू, मी कसं त्याचं वाटोळ करू, कोण जळकापणा करतात, म्हणजे ही जी सगळी वृत्ती आहे ना ही बेकारच आहे. मग अशा माणसाने दहा वेळा आंघोळ करू दे किंवा दहा वेळा सोळं पाळून पूजा करू दे, त्यांची पूजा अजिबात देवाला मान्य होत नाही. देवाला तोच माणूस मान्य आहे जो खूप मनातून चांगला आहे. सगळ्याच गोष्टीला आला. आता त्याचं काही एक उदाहरण नाही, भरपूर सारे उदाहरण आहे. हे पोरगं काय बघतंय बघा,
मुट्ठी में नहीं यार, इतना सा क्या ही काटेगा। मैंने इसको बड़ा ही सॉफ्टली पकड़ा हुआ है।
हे असं
देखो मैं।
खूप बेस्ट आहेत ताईनो. मी तर खरं सांगेन, डोळे झाकून हे कवर घ्या. आता घेऊन वर्ष होत आलं, एवढे सुंदर आहे. चेन एकाची सुद्धा तुटलेली नाही. मी भरतानाच व्यवस्थित भरले, एकदम कुचून कुचून दाबून भरायचं नाही, घड्या व्यवस्थित घालून जर ठेवलं तर हे कवर खूप दिवस जातात. ह्याचं प्लास्टिक वगैरे बघू शकता आहे, असं व्यवस्थित आहे. काही प्लास्टिक कसे असतात माहितीये का, कालांतरानं अशी राठ होतात आणि त्याच्या रेषा रेषा पडून तुकडं पडायला चालू होतात, पण हे प्लास्टिक जे आहे ते खूप छान आहे. ही साडी जेव्हा मी शेअर केली तेव्हा मला एवढ्या म्हणजे कमेंट आल्या, खूप छान दिसत्या. आणि ज्या ताईंकडून मी मागवलेली होती त्या ताईचा नंबर जेव्हा मी दिला, खूप साऱ्या जणींना आवडली. आणि मला लगोलग त्याच वेळेला एका ताईचा फोन आला. तिचा फोन कसा आला सांगते, कृषी प्रदर्शनमध्ये आम्ही मिळेल भेटलेलो बघा, मी दाखवलेलं आहे छोटंसं. तिचा फोन आला मला की ताई ही साडी माझ्या बहिणीने जवळजवळ सोळाशे का साडे सोळाशेला घेतलेली आहे. सेम साडी सेम कलर, काही फरक नाही. ही साडीची किंमत साडेआठशे म्हणजे खूप चांगली आहे. आणि तिनं ते शेअर केलं माझ्याशी. त्यामुळे बघा आता कुठं कसं रेट, कुठं कसं रेट, पण जिनं कोणी ही साडी विक्रीसाठी बाहेर काढली तिचं मनापासून आभारी की योग्य रेट जो आहे तो तिनं लावलाय. सोळाशे कुठं साडेआठशे कुठं. तर ही साडी जी आहे ती ही साडी आपल्या जतच्या आईला मी देत आहे. ज्या दिवशी तिनं व्हिडिओमध्ये माझ्या अंगावर साडी बघितली, मला फक्त तिनं फोन करून बोलली की मला लय म्हणजे लय आवडली साडी, म्हणजे लाल कलर तिचा फेवरेट, आणि मला म्हणले तुला खूप छान दिसत होती, जे थोडंसं कौतुक केलं. मग नंतर असा विचार केला की मी ती मला कधीच अशा कुठल्या गोष्टी तिनं आतापर्यंत कोणतीही वस्तू मला ही पाहिजेल म्हणलेली नाही. ती उलट मला काय असेल तर बाबा हे हे तुला, हे पोरीला, हे लेकीला असं म्हणत आले, पण तिला ही साडी खूप आवडली. तर असा विचार केला की माझ्याकडे एवढ्या भरपूर साड्या आहेत तर ही साडी मी आईला देत आहे, म्हणून याचा ब्लाऊज वगैरे मी काहीही शिवलेला नाहीये. आता हा काय हेवी भरलेला ब्लाऊज ती शिवून घेते न घेते मला माहित नाही, घेतली तर ठीकच आहे, नाही घेतली तर मग हा ब्लाऊज मी घेणार आणि मग कशावरती वगैरे मला जर वापरायला आला तर मी वापरेन. तर आता दादा चाललेले आहेत तर दादाबरोबर ही साडी पोहोचवणार आहे.
डोला सिल्क नाव आहे. केवढी होते बघा, पण नेसल्यानंतर नाद खुळा. बेडशीट वाणी जे जड जड शालू आहेत माझ्याकडे, मला साड्या त्या नेसू वाटत नाहीयेत. एक विशिष्ट वय झालं की नको वाटतं. आणि आधी त्या घरात गेल्यानंतर मी खूप हेवी साड्या घेतल्या, खूप म्हणजे खूप हेवी साड्या घेतल्या. तिथं त्या घरात जेव्हा गौरी गणपती येईल तेव्हा मी हेवी साड्या घ्यायची. सण समारंभाला, कोणाचं लग्न, भावकीतलं जरी लग्न असेल तरी मी ह्यांना हेवी साड्या घ्यायला लावायची, का तर मला ते आवड होती त्यावेळेला. पण आता असं झालंय की चूक केली असं वाटतंय. अशा पद्धतीनं जे दिसायला साडी दिसते ब्रायडल म्हणजे किंवा फंक्शनल दिसते, पण बघा तुम्ही कशी आहे, केवढी आहे. आणि ते जे आहे त्याची वजनं दोन दोन तीन तीन किलो वजनं. त्यामुळे मी तर तुम्हाला आता खरं सांगेन की मी जी चूक केलेली आहे जड साड्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करून, अगदी पाच पाच हजारापर्यंत इन्व्हेस्टमेंट केले, तसं तुम्ही करू नका. हा मामांचा मसाला आलाय, हे बघू शकता. हा आहे मामांचा मसाला, प्रभू मसाले नाव नंबर आहे नव्याण्णव तेवीस एकोणपन्नास डबल झिरो एक्कावन्न. कुठलाही मसाला पाहिजे असू दे, कुठल्याही चटण्या तुम्हाला पाहिजे असू दे, मग जवस असू दे, कारळ असू दे, काही असू दे, त्या चटण्यांसाठी तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. लाल तिखट नव्हतं, खूप दिवस झालं माझ्या भाजीला कलर्स येत नव्हता, कारण लाल तिखटच संपलेलं. मी ऑर्डर दिली ती, पण काय झालं की इकडच्या घराचा पत्ता पाठवायला विसरून गेला. कलर बघू शकता असा.
पुढचा प्रश्न असा होता की गुरुवारची जी पूजा आहे ती जी काय आहे ती रेग्युलर देवघरात केली तर चालेल का, सेपरेट मांडावी? तर हे बघा, सेपरेट मांडलेली ती चांगलीच आहे, पण देवघरामध्ये जर जागा शिल्लक असेल ना तर तिथं समोर तुम्ही मांडू शकता. मी असं आधी करत होते, माझ्या आधीचे व्हिडिओ जाऊन बघा, मी देवघरामध्येच वैभवलक्ष्मीची पूजा मांडायची आणि स्वामींची तेवढी मी खाली सेपरेट मांडत होते, कारण जागा तेवढा म्हणजे होत नव्हता. बाकी तुम्ही दोन्ही पद्धतीने करू शकता. एक आपली ताई आहे, तिचं सतत असं विचारणं होतं, कणे या शॉप कुठं आलं ताई? तर गांधीनगरमध्येच. मी जिथं भांड्यांची शॉपिंग केली ना त्याच्या थोडंसं पुढच्या साईडला आहे. मी बाहेरून ते शॉप पण दाखवलेलं आहे ताईनो, त्याच रोडला आहे, म्हणजे ज्या रोडला मी भांडी घेतली ना त्याच थोडंसं पुढच्या रोडला. आणि परवाच्या व्हिडिओमध्ये मी कार्ड पण थोडंसं दाखवलेलं आहे बघा, त्या कार्डाचा स्क्रीनशॉट काढून घ्या, त्याच्यावरती नंबर आहे, पत्ता आहे, बघू शकता तुम्ही. कारण त्या ताईने मला दोन तीन वेळा कमेंट केली, सॉरी म्हणून त्यांना रिप्लाय द्यायला लेट झाला. उपीटमध्ये तुम्ही म्हणसाल स्वीटकॉर्न कोण टाकतं का, तर आपल्या घरात आवडतं ताईनो म्हणून मी स्वीटकॉर्न टाकलेले. कोण टोमॅटो टाकतं, कोण काय टाकतं, इतर भाज्या टाकतं, स्वीटकॉर्न आवडतं म्हणून त्याच्यासाठी थोडंसं वाटाणा आणि स्वीटकॉर्न टाकलेलं आहे. आता पाणी ओतलेलं आहे, त्याच्यानंतर याला उकळी जर आली तर लगेच मी वैरून घेणार आहे. तोपर्यंत विचार केला की आपण दही जे आहे ते साचलेलं आहे, त्याचं लोणी काढावं, लोण्याचं तूप काढावं. हे आल्यापासून एक माझं काम ते एक हलकं झालेलं आहे. याच्यामध्ये खूप छान मिळतं. पण हो, तुम्हाला एक सांगेन, हे कोणाकडे जर असेल, घेतलं असेल तर त्यांना सांगेन की सुरुवातीला फिरवून घ्यायचं आहे एक दोन मिनिट, त्याच्यानंतर थोडंसं तसंच ठेवायचं, त्याच्यानंतर पुन्हा एक थोडंसं फिरवून घ्यायचं, पुन्हा पण तसंच ठेवायचं. लगेच तुम्ही असंच बटन चालू केलं, कधी कधी निघतंय, कधी कधी निघत नाही, पण दोन तीन वेळा थांबून थांबून जर केलं तर खूप छान लोणी मिळतं. मी तसंच केलेलं होतं.
उपीट जे आहे ते माझं तयार झाले. आज तुमचे दादा चाललेले आहेत गावी. तुमच्या कमेंट होत्या आजीची तब्येत कशी आहे काय, परवा जसं मी उत्तर दिलं आणि ब्लड चढवाय म्हणजे चढवायचं काय झालं तर त्याचं पण कारण सांगते. काय झालं की डॉक्टरांनी सांगितलं की तिला ते आता सहन होणार नाही आहे रक्त बाहेरचं असं चढवणं, तर त्याच्यापेक्षा आपण सलाईनमधूनच तिला इंजेक्शन वगैरे देऊया, कारण न खाण्याचा हा परिणाम आहे. मग त्यातूनच त्यांनी जे काही भूक लागण्याचं औषध म्हणा, काय काय त्यांचं कोर्स जो आहे तो पाच सहा दिवसाचा त्यांनी चालू केला आहे, तेव्हापासून थोडं थोडं तिनं ते खायला सुरू केलं आहे, म्हणून ब्लड चढवण्याचं जे आहे ते कॅन्सल केलं. आणि पुन्हा मी जाणार होते, पण जसं मी तुम्हाला म्हटलं की किट्टोचं काय ना काय तर एक्झामचं सुरूच असतं, तिचा अभ्यास सुरूच असतो आणि याच्यामध्ये मी जाणं त्यापेक्षा म्हटलं तुमचे दादा जे आहेत ते गेले नव्हते, म्हणून मग तुमच्या दादांनी ठरवलं की आज आपण जाऊन येऊया. खूप साऱ्या ताईंनी सांगितले की लोणी धुवून घेत जा, म्हणून मी लोणी तेव्हापासून धुवून घेते.
इकडचं उघडा सावकाश. तर डबा इथं बघ, तीन कप्पी. हां, त्यात काय काय हो?
काय तांबेच भरले, तांबे, जार, तेलाची बाटली.
हां, हे धर बाळा, हे धर, बस काय हो. ते ताक नेऊन आहे ना कुठं ओतणार?
कडीपत्ता.
हां, कडीपत्त्याच्या झाडाला सगळं ओतू नको ग, जास्त होणार. बघ बाकीचे कुठल्या जास्वंदीला वगैरे वततोस का बघ.
आजी दुसरं काही खात नाही म्हणून थोडंसं ड्रायफ्रूट, काजू, बदाम आणि आता फळं दादा जाता जाता घेतील.
बुद्धांची मूर्ती बघू शकता. माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते सोनाली, अजिबात साहित्य घेऊ नको जास्त, म्हणजे वस्तू लय पुसापुशी लागते, स्वच्छ करायला लागतं, त्रास होतो.
मोठं घर म्हणल्यानंतर असंच.
ते घड्याळ ठेव बाई.
होय हो, याला काय उत्तर द्याचाल?
आजचं आपलं जे तूप आहे ते बरोबर मी ती बाटली जी आहे ते अर्धा किलोची बाटली आहे तर ते पाव किलोपर्यंत बसली.
हे बघा की मी शुक्रवारी केलेलं, हे अजून कसं काय आहे, फ्रेश फ्रेश आहे.
राहू दे ना, का हलवा आला बिचारा.
असं पलटी मारते मी,
हम्म, मारायचंच काय?
कारण काय माहिती का, फुलं फ्रेश राहतात,
बर.
पानानं पाणी मिळतं.
पानांना पाणी मिळते. बर सांगा तुमच्या बहिणींना नमस्कार करा,
गुलकंद कर किती आहे मग.
करायचंय.
श्री स्वामी समर्थ. सर्वताईंना लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हा मु मरासनी खूप सारं प्रेम.
हां
आहा. बायकोनं कुचून घातले त्यामुळे ढेकर आली.
झालं, बर.
तर गावाकडे चाललोय आमच्या आजच सासूला बघायला. आजींची तब्येत हाय बरी आणि थोडी अजून हे आहे.
जेवणासाठी बनवत आहे मी कोशिंबीर. याच भांड्यामध्ये म्हटलं ते भांडं पण क्लीन होईल आणि सगळंच होईल. तर थोडीशी काकडी घेतलेली आहे, बीट घेतलेलं आहे, टोमॅटो, कांदा आणि हिरवी मिरची घातलेली आहे. तर चला ताईनो, मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि हो, लाईक जरूर करा आवडला तर. सर्वांना श्री स्वामी समर्थ.